तर माझी पण खूप इच्छा होती फॉर्म भरायचे राहून गेलं पण एकंदरीत संपूर्ण सगळे जे काय आहेत विकासाला बघून बघून मतांना करणार विकास कामाच्या बाबतीत आम्ही जर कधी कमी पडलो त्यामुळं होईल व्यवस्थित भाजप बाज़, भाजपनं जिल्ह्यात चांगली ताकद लावली होती शिवंतराजेंनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी पदयात्रा काढल्या आणि त्याचबरोबर चांगला प्रचार झालेला आहे भाजपचा कसं वाटतं भाजपचं वातावरण कशा पद्धतीनं राहील जिल्ह्यात कस आहे आजपर्यंत जर आपण जर बघितलं तर जी त्या विकास कामं झाली त्या विकास कामांकडे बघून लोक मतदान करणार महाराज यावेळी यावेळी पहिल्यांदाच भाजपच्या चिन्हावर दोन्ही राजकीय तर लढतायत आहेत म्हणजे आतापर्यंत आघाडीवरून ठीक आहे निकालात कसा वाटतो या निकाल काय मला वाटत महाराजसाहेब ज्या नगरपालिकेच्या निवडणुका पुढे ढकललेल्या तर त्या ठिकाणी वीस तारखेला मतदान होणार आहे एकवीस तारखेला मतमोजणी होणार आहे मग आता जर उद्या मतमोजणी झाली तर याचा परिणाम त्या निवडणुकांवर होईल अशी मागणी होती आहे की सगळ्यांची मतमोजणी एकत्र घ्या आपलं काय मत आहे याची असं कसं तुम्ही नाराज असल्याच्या चर्चा चालू होत्या प्रचाराला तुम्ही कुठं दिसला नाही त्यामुळे सातारकांच्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या नेमकी नाराजी होती का तुमची नाही नाराज होऊन कसं झालं एकाच बाबतीत नाराजी होते माझी पण इच्छा होती फॉर्म भरायची माझा राहिला भरायचा कार्यकर्त्यांमध्ये काय झालं की काही जण इच्छुक बरेचसे होते आपल्यामध्ये पण इच्छुकानी पण बंडखोरी केलेली आहे त्याबाबत काय कसं आहे की आता जागा मोजक आहे आणि इच्छुक असं म्हणजे स्वाभाविक आहे म्हणजे इच्छा प्रत्येकाची इच्छा असणारच आता जे मिळालं नाही त्यांनी काय निर्णय घेतला आहे तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे पण विकास कामांकडे बघून लोक मतदान करतात मला महाविकास आघाडीचा अहवाल होतं तुम्हाला भाजपला सकारात तर काय मतदान भाजप त्याच्यापासून जाईल ना लोक विकास कामांकडे बघूनच मतदान करतात महाविकास आघाडीचं आव्हान वाटलं आव्हान वाटलं का महाविका आघाडीचं कसं आहे लोक बरेच इच्छुक असतात आणि इच्छा असणं काय असणं काय गैर नाही पण लोक विकास कामांकडे बघून मतदान करणं ओके